वरणगाव नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक सहामध्ये भारतीय जनता पार्टीची प्रचार फेरी लाभला उद्दंड प्रतिसाद. लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती झांबरे श्यामल अतुल तसेच प्रभाग क्रमांक सहा अ अनुक्रमांक चार नगरसेविका पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सोनवणे भाग्यश्री महेश तसेच नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार श्री पाटील दीपेश शालिग्राम यांची प्रचार फेरी रामपेठ आणि प्रभाग क्रमांक सहा अ आणि ब मधील विविध भागात आज दिसून आली. यावेळी भारतीय जनता पार्टीतर्फे वचननामा जाहीर करण्यात आला. वरणगाव नगरपालिकेची आधुनिक व सुसज्ज शाळा, विविध प्रभागांमध्ये होणाऱ्या चोरीच्या घटना व महिला संरक्षणासाठी C C T V camera लावणे, स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुसज्ज अद्ययावत आणि अत्याधुनिक अशी अभ्यासिका अर्थातच लायब्ररी निर्माण करणे, प्रभागातील नागरिकांसाठी नियमित पाणी पुरवठा होणार, चोवीस तास पाणीपुरवठ्यासाठी प्रयत्न केले जाणार. छत्रपती श्री शिवाजीनगरमध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज प्रवेशद्वार बांधणे, ओपन स्पेसमध्ये लहान मुले, ज्येष्ठांसाठी करमणुकीसाठी खेळणी बगीचा व वॉकिंग ट्रॅक, रेणुकानगर, गणेशनगर, अजयनगर, साधनानगर, सामनानगर व श्रीकृष्ण मंदिर परिसर या भागामध्ये सुशोभीकरण करणे, प्रभागातून जाणाऱ्या सांडपाणी नाल्यावर संरक्षण भिंत बांधून त्यातून होणारी दुर्गंधी याला आळा घालणे, प्रभागातील विद्युत पुरवठा अतिरिक्त भार नियमनासाठी विद्युत डीपी मंजूर करणे, जेणेकरून वारंवार होणारा खंडित वीज पुरवठा होणार नाही, व्होल्टेजचे प्रॉब्लेम होणार नाहीत. पाणी पुरवठा योजनेमुळे प्रभागातील व खराब झालेले रस्ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला जाईल. आस्वाद हॉटेल ते छत्रपती श्री शिवाजी महाराज नगर खालचा भाग रस्ता मंजूर करणे, प्रभागासाठी स्वतंत्र पोलीस चौकीची मागणी करणे अशा प्रकारचे आश्वासन आणि हमीवचन भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवक पदाच्या इच्छुक उमेदवारांनी दिलेले आहेत. सोबतच लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पार्टीच्या सौभाग्यवती झांबरे श्यामल अतुल यांनीसुद्धा मतदारांना मोठ्या संख्येनं प्रचंड मतांनी, भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले आहे.